पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
महम्मदपूर देवळी येथे एका बकरीचा हिंस्र प्राण्याने फडशा पाडल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण. याबाबत मिळालेली माहिती अशी की काल रात्री महम्मदपूर येथील पोलीस पाटील वंजारे वस्ती एका बकरीचा फडशा पाडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. काल रात्री पोलीस पाटील वंजारे यांच्या वस्तीवर हिंस्र प्राण्याने हल्ला करून एक बकरी फस्त केल्याचा प्रकार समोर आला. ही बाब सकाळीच उघडकीस आली. इतरत्र शोध घेतला असता बकरीचे काही अवयव घरापासून काही अंतरावर सापडले आहेत. सदर घटनेची माहिती वन विभागाला दिली असता कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर घटनेचा पंचनामा केला आहे. त्या ठिकाणी जे ठसे आढळले आहेत ते बिबट्याचे नसून तडस या प्राण्याचे असल्याचे वनविभागाचे कर्मचारी बमणावत आणि गवळी यांनी सांगितले. सदरील व्यक्तीचे जवळपास 15,000चे नुकसान झाले असल्याचे वनविभागाला कळवले आहे. नागरिकांनी आपली जनावरे गोठ्यात सुरक्षित ठिकाणी आणि गुरे चरण्यासाठी सोडत असाल तर आपल्या पशुची काळजी घेण्याचे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
आज आपण आहोत महम्मदपूर या ठिकाणी. या ठिकाणी रात्री एका हिंस्र प्राण्याने, पशुने या ठिकाणी एका शेळीचा या ठिकाणी फशा पाडला होता. या ठिकाणी संबंधित विभागाचे वन कर्मचारी यांना त्या ठिकाणी मेसेज दिला आणि ते या ठिकाणी सदर घटनेचा पंचनामा करण्यासाठी या ठिकाणी कर्मचारी बमनावत आणि या ठिकाणी गवळी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आज आपण त्यांनाच विचारूया नेमकं आज या ठिकाणी नेमकं काय घडलेलं आहे. साहेब, आपण या ठिकाणी आज आलात, नेमकं आपण प्रत्यक्ष परिस्थिती या ठिकाणी बघितलेली आहे. त्या ठिकाणी काही ठसे बी आहेत, ते ठसे नेमकं कशाचे आहेत आपल्याला सांगता येईल?
तर आज आप्पासाहेब जगन्नाथ वंजारे यांची बकरी जी मारली होती समजा अज्ञात वन्य प्राण्याने, तर आम्ही आज प्रत्यक्ष जाय मोक्यावर आलो आणि घटनास्थळी त्यांचे पाऊल खुणा वगैरे बघितल्या तर त्याच्यात ती बकरी तडस या प्राण्याने मारलेली आहे. तरी आता हा म्हणजे सदरील प्राणी बिबट नसून तडस आहे, कारण पंजाच्या ज्याचे जे पाऊल खुणा आहेत त्याच्यासमोर जे नख उमटलेले आहेत त्याच्यावरून या प्राण्याचं तडस असल्याचे निष्पन्न होते. आता तरी गावकऱ्यांनी किंवा शेतकऱ्यांनी आपले जे बकरी आहेत किंवा लहान वासरं बंदिस्त गोठ्यामध्ये बांधणे, त्यांना उघड्यावर चरायला किंवा सोडू नये किंवा रात्री उघड्यावर बांधू नये, एवढी दक्षता घ्यावी.
निश्चितच या ठिकाणी योग्य असं मार्गदर्शन पशुपालकांसाठी नागरिक या ठिकाणी केलेलं आहे. सदरची जी घटना रात्री जो काही हल्ला या ठिकाणी झालेला होता पशुवर, त्या ठिकाणी ते जे बकरी आहे त्या बकरीचा फारशा जो आहे तो तडस या प्राण्याला पाडला असल्याचं या ठिकाणी वन विभागाच्या कर्मचारी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि नागरिकांनी सुद्धा सतर्कता बाळगावी. आपले पशुपालक या पशु त्या ठिकाणी चारत्या वेळेस किंवा बांधत्या वेळेस गोठ्यात बांधावं आणि त्याची सुरक्षता आपण या ठिकाणी घ्यावी. आणि जर काही या ठिकाणी अनुचित प्रकार आपल्या या ठिकाणी वाटला, काही प्राण्यांचं संशयास्पद तुम्हाला जर काही वाटलं तर वन विभागाशी संपर्क करावा, असं या ठिकाणी वन विभागाचे कर्मचारी बमनावत आणि गवळी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मी आप्पासाहेब वंजारे, One Bharat News, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.